नमस्कार. तर आज आहे सोमवार आणि सोमवार आज आमच्या घरात सगळ्यांचाच उपवास आहेत, कारण श्रावणातलं सोमवार चालू आहेत त्यामुळं. आणि आज आहे शिवामूठ तीळ. तर महादेवाला बेलाचं पान, गोकर्णीचं फूल आणि शिवामूठ तीळ वाहिलेली आहे आणि आजची देवपूजा पूर्ण झालेली आहे. तर चला आता काय पुढं वेगळं होणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. श्रीषा आली आहे फ्रेंडशिप डे साजरा करून आणि स्कूलमध्ये अलाउड नव्हतं.
<laughs>
मग कसं दिलंय ते सांग की.
असं म्हणजे अं, म्हणजे काय काय प्रेयरच्या वेळेस आणि काय काय स्कूल सुटताना असं दिलं.
हां, कसं
असं
कसं कसं
असं.
अशी लपवा छपवी <laughs> आणि लय छोटं तोडले ग.
होय होय अगं.
हम्म, आणि किती फ्रेंड्सने दिलं?
अं, ही स्वराली,
हम्म.
स्वरांजली.
असू दे, तुझ्या क्लासमध्ये किती मुले आहेत?
ऐक,
तुझ्या क्लासमध्ये किती मुले आहेत?
अगं थोडंच जणांनी आणलं होतं. स्वराली, स्वराली, ओवी, स्वरांजली, परत भार्गवी बसमधली स्वरा दिदी, ही दुर्गाच आहे, ही दिवीजा नाही, ही माहेश्वरी, ही पर्पल्स, हां ही कुणाचं आहे?
हां हां
हां ही तू बांधलेला आहेस, आणि ही ऋतुजा आणि ही दिवीजा.
Best friend. Suhani नाही आणलं?
सोन्यानं नव्हतं आणलं. आणि मम्मा सग सगळ्यांनी ना त्यांच्या बेस्ट फ्रेंड्सच बांधलं होतं, सोन्यानं माझं बांधलं होतं.
सुहानी तुझी बेस्ट फ्रेंड आहे ना? हम्म, फक्त मग असू दे.
हम्म. सगळ्या आणि एक ही मी मम्मीला बांधलं
मग एवढी ढिगाणे घेऊन गेली होतीस ती संपवलीस का?
आहे त्याचं
मग आता
काय अं, हम्म.
भैया आलेत की आज कामावर, भैयासनी बांध.
हा भैया, परत पप्पा नाही, तुला बांधलं, आईला बांधलं, का
हां, पप्पासनी बांधलंस की रात्री? आईसनी बांधलंस, पुढच्या काकी राहिल्या, पल्लू दिदीची मम्मी ग,
काकी, हा
नंतर भैया.
अजून लागलं तर
बास होते आता, किस्त राहिलेत.
अजून लय आहेत.
सगळं कापायची काही गरज होती?
बरं
तीन रोल कापलेस.
काय श्रीषा, अजून माझ्या पण हातात एक राहिले फक्त.
दोन.
हा दोन दोन.
मम्मीचंही पडलं आणि मम्मी म्हणते की पप्पांचं पडलं.
<laughs> पण आईंचं आणि काकीचं आहे ना, आणि दुर्गाच्या पण हातातलं तुझं पडलं नाही.
तुझं कसं काय पडलं?
मग आता तू बांधलेसच की अजून एक पिंक कलरच, व्हाईट कलरच.
पिंक आणि व्हाईट.
व्हाईट पिंक दुर्गाचं आहे, व्हाईट तुझं आहे, म्हणजे तुझं आहेच की.
हा हे मी रिंग म्हणून घालणार. बस मध्ये घातलं होतं खरं तर सुटला अगं हे.
चालतंय चालते, चला आता जाऊया आपण शेडमध्ये. भैयासनी बांध.
You you.
तिथं राही आल्या आणि राहीच्या अंगावर चिकू जातोय हितनच. आता बासकी बाळा, ती रोज येते. आणि चिकूला झाल्या शर्दी शर्दी. थांब तिकडे दाखवते चिकडे. पाडशील र पाडशील मला, थांब की. बघू शकताय. अरे नाक दाखव तुझं नाक. शिंबूड आलाय शिंबूड, हे काय दिसणार नाही. थांब स्वीटू, जाऊन येतो.
माझ्या ह्याच्यावर हातभर लावता का नाही ग?
होय होय, तिनं काढून ठेवलंय ग जपून ठेवण्यासाठी.
वाटलंच तर घरात ते बघू.
चला.
आणि की भैया आणि की भैया.
आणि आत्ता पाऊस पडून गेलाय जस्ट. तर पाऊस पडून गेलाय आणि आता भरपूर ऊन पडलंय. सुश्रीषा काय लावतात?
अगं तिथे सगळे का लावतं त्या साईडला?
मग ती सळ्या लावूनच बाळा घर तयार होतं ग. ह्याच्यावर तर सगळ्या घराचा बोजा पेलतो. पिलर आहेत ती, घर म्हणजे बांधून ठेवतेत ग, म्हणजे भिंती आता त्या पिलरला धरूनच वडणार ती.
म्हणजे आपण आपण पण सगळ्या आयुष्याला लावतो
सगळ्यांच्याच बंगल्याला सळ्या असतात, सळ्यांच्याशिवाय घर होत नाही. सळ्या मजबूत असल्या तर घर मजबूत टिकून राहतं, नाही पडेल की घर.
आणि सगळ्या नसलं तर आणि ते टिपक टिपक का देत तसं सिमेंटला.
नसल्यावर कसं राहील बाळा. ती नंतर गिलावा करायचं ही करायचं असते त्याला, विटा वगैरे लावायच्या नंतर. आता बांधकाम चालू होणार ग ह्या घराचं, पोर्च वगैरे बांधणार ती.
फक्त हा म्हणजे खालचा भाग केलाय काय?
हम्म. आणि श्रीषा आली होती भैयासनी काय घेऊन,
फ्रेंडशिप.
आणि भैयांच्या मिसेसला पण भैया गायब, भैया गेलेत. आणि पप्पा कुणीकडे गेलेत ग?
आई आपली
हम्म
फिरायला.
शिराळाला ही धर.
मी उघडते.
हम्म हम्म उघड बघू. असं आज उघडशील का? <laughs>
अगं तू कसं घालतेस?
धर.
थांब.
कसं घालतेस?
सोपं असतं ग. शिर्डीला कळलं आपण आलोय म्हणजे काय तर खायला भेटणारच.
घेऊन
मधलं दार पण लावलेलं नाहीये.
आणि सगळी पळत आली आणि काय तुला बघून रायबाची
अरे चक्क पिल्लू बसलेला आहे.
आणि
पिल्ल्याच्या डोळ्यात पाणी का?
रडायला लागलाय की माझ्या मम्मी कधी येणार, दोन तास झाले आली नाही. फक्त पप्पा म्हणतात की
काय?
कधी त्यास कधी त्यास, अजून आली नाही, आत्ता आली. खरंच की मम्मी रडायला लागली.
होय, त्याला घेते की जवळ. धर श्रेष
आणखी काळं पाणी कसलं पाय, काळं पाणी
हा काळ्या पाण्याचा कलर आहे ग.
आ आ
डोळं भरले की ग पाण्यानं का उन्हात बांधल्यामुळे?
नाही रडायला लागला. तरी पाव की आणखी आहे आणलेलं आहे आपल्या या छोट्या छोट्या पिल्लासनी शेरड्यासनी खायला आणि
बोल, बातम्या सांगायला लागलीस काय?
शेवटीला खायला आणि या अशा कोंबडीला खायला आणि ती बसलेली आहे. आपण त्या कोंबडीला खायला आणि मम्मी
ए हो, भाकरी दिली आपण तर तिनं खाल्ली नाही भाकरी.
हा
एक चपाती हिला सापडली, तिला नाही सापडली, ती गेली. हुशार आहे, भाकरी खात नाही ती ग.
ती गेली नाही, तो गेला. तो बोकाड आहे
अगं ती काळी शिर्डी गेली हो की भाकरी खाते, सगळं खाते. तशी ही दोन बारकी लाडाची आहेत.
बोकड
अगं ती छोट बोकड आहे, ती शेळी आहेत बाळा ह्या दोन.
ती ती शेळी
हो.
विचारायची मम्मीच केल्या.
तर बघा ह्याला चपाती सापडली, आता त्याला ती जागा झाला, आता घेईल. जरा प्रयत्न केला असता, जरा वेळ थांबला असतं तर त्याला पण चपाती भेटली असती का नाही? पण नाही, नको म्हणून पळून गेलं.
विचार माझ्या तर बाहेर मला चपाती दे की.
उद्या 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 आणतो बाळा तुला चपाती, हा का?
उद्या फक्त हिला सेपरेट जायचं, बाहेर जायचं हिला.
अगं यासनी भाकरी आवडत नाहीत ग.
या कोंबडीला आवडते बघ.
कोंबड्याला आणलाय की भात.
काय असेल ती खाल्लंय, नाही तर काय. ही आहे बघ, काय पण घाल खाते एवढं खरं.
हेच कोण घेतय कोंबडी?
कोंबडी नाही ग पिल्या, कोंबडा आहे. हो, ह्याच्यासाठी भात आणलाय.
कोण हाय काय? हिला घात हिला घातलं का?
त्याला तिथं ही होतंय ग, घाण होतंय. सोनुल्या
ए माझं ए माझं
काय झालंय? आ एवढं डोळ्यातनं जी पाणी आले कशासाठी?
म्हणून मी पण. अगं मम्मी,
अगं जी डोळं लाल भडक झाली ते ओक.
ए पिल्लू, रडलायस का तू?
ब्रह्मणे शाना झाला.
का रडला? अगं मम्मी, खरंच की गं लय लाल झालं ते थोडं थोडं.
काय विषय काय पिल्या? हा खुळायस तू?
पप्पासनी फोन कर.
खुळायस का रे बाळा रडलायस? धर ग श्रीषा. काय झाले? होय र चिंग्या, एवढं रडायला
रायबा, असं रडणार तू?
ताप पण नाही.
अगं तुझी आठवण येत असल.
होय अगं, दोन तीन दिवस झाले लय वेळ दिला नाही ना माझ्या बाळाला, तर लगेच रडायचं रडायचं लगेच.
बघ ह्याचं डोळ.
मी तुझीच आहे,
हो, रडायचं. रे बघ कसं ग बोलत असल.
तू काय येत नाही सारखी सारखी
नाही ग, असा नाही. म्हणजे तुझा आवाज कसा असेल? असा का असा का असं पप्पांच्या सारखा का नुसतं या ब्रह्मासारखा फक्त फसफुरायचं? हा मम्मा, मला वाटतं की रायबाचं काहीतरी दुखत असेल.
नाही दुखत बघितलं
ते फुगलंय तीच दुखत असेल.
नाही.
आज पण बर्फ आणला नाही.
आज पण राहिलं काही. तिथं आलं की लक्षात येते, तिथे गेले की लक्षात येते.
अगं तुला गुंजरूनच घ्यायचं होतं म्हणून तो रडला.
डोळ्यानं ग बघते अजून. हाय आता मी लय वेळ तुला तुझंच लाड करते बस. आज मी बाळा तुझं लाड करते, फक्त तुझं लाड, सोनुल्याचं माझ्या. हो ग बाय माझी. हा काय आता नाही रडायचं, मी हाय की. आणि काल मी बोलली रे रायबा की एक गुड न्यूज आहे, गुड न्यूज आहे, तर सगळ्यांनी वाटलं की आपल्या रायबाला भाव झालाय, पण नाही, आपल्या रायबाला फिरायसाठी त्याची त्याची गाडी आल्या. मी
आणि पप्पा आता म्हणलं होतं का नाही, तू म्हणलीस की पप्पा कुठे गेले शिरायाला. ते शिरायाला का गेले ते सांगू?
हा
आपल्या नावावर टेम्पो कराय.
टेम्पो <laughs> तर गाडी नावावर करायची प्रोसेस चालू आहे.
हा
ह्यांनी गेलेत, आता येतील, बघूया कधी.
कुणा कुणाला फिरवायचं सांग. हा रायबा, हा बा ब्रह्मा, बाजी, भद्रा, बाबऱ्या.
सगळ्याच भद्रा, रायबा, बाबरे येणार आहे.
बाबरे ना, चला अख्ख्या गावाला पेढा वाटायचं.
होय अगं. अगं बाबऱ्याच काय झालंय माहितीये का, जिथं आपण सांभाळायला दिलाय ना तिथं त्यांचं शेड पडलंय ग.
हा
मग ते बोललेत की घेऊन जावा. मग म्हणलं चालतंय, आता दोन दिवसात बाबरे आपला रिटर्न येईल. हो तर म्हणजे शेड हाय आपल्या बाबऱ्याला काय नाही लागलेलं. लगेच श्रीषा डोळं मोठं करून विचारत्या काय. <laughs>
बाकीच्या बैला असं नाही काय असं नाही ना.
त्यांचं कोण नाही ग, एकच बैल त्यांनी. आणि मग दुसरीकडं लोकांच्यात बांधू शकत नाहीत, आपलं आपलं मालकी हक्काचं असलेलं बरं असतं.
हा रायबा तर झोपायला लागला.
म्हणून म्हणून ते बोललेत की बाबऱ्या न्या एका महिन्यासाठी आणि परत द्या. मग चालतंय आणि आपण
अख्ख्या गावाला पेढा वाटायचं का?
वाटूया की.
गुड न्यूज आहे, आपला आपला बाबऱ्या परत आला, आपला बाबऱ्या परत आला. आणि एक या भद्राचं नाव सारखं बाबऱ्या बाबऱ्या बार.
अगं आणि पप्पा पण दोन दिवस झाले सारखं बाबऱ्या बाबऱ्याच म्हणायला लागले.
आणि मम्मी माझं पण हो, तुझं पण आणि माझं पण असंच होतंय. अरे बा बाबरे नाही नाही बाबऱ्या नाही.
हो झोपलाय बघ. अरे खुश आता किती घ्यायचा जीव आहे माझ्यावर श्रीषा. हा काय ग, मी माझी लय खुळ आहे बाई.
होय
मला पण तुझ्या
मला ना खरोखर मम्मी आणि रायबाच्या म्हणजे कडं बघितल्यावर काय वाटतंय सांग.
काय
रायबा माझा सक्का भाऊ आहे. सक्का म्हणजे खरोखरचा सक्का, खोटा नाही, खरं.
खरोखरचा सक्काच भाव आहे.
तुझ्या पोटाला जन्म. रायबाला बोलायला येत असतं तर बरं झालं.
बरं झालं असतं ना.
खरं देवानं असं काय केलं, माणसासने बोलायला येत नाही खरं गयाच नाही. माणसासने बोलायला येते खरं गय बैल कुठली पण प्राणी असू दे त्याच नाही का बोलायला येत नाही.
त्यासनी बोलायत नाही म्हणून त्यासनी भावना आहेत चांगल्या.
भाऊ उलट
भावना म्हणजे मन साफ आहे ना त्यांचं, पवित्र आहे, निस्वार्थ आहे, निस्वार्थ प्रेम करते, निस्वार्थ दुश्मनी करते.
मला एक सांग, निस्वार्थ म्हणजे काय?
निस्वार्थ म्हणजे अपेक्षा नसणं, म्हणजे स्वार्थ नाही की मला ह्याच्याकडं ही गोष्ट मिळेल, मला ह्याच्याकडं ती गोष्ट मिळेल. काय अपेक्षा आहे का रायबाला?
नाही.
रायबाला फक्त माझ्याकडे काय पाहिजे, लाड पाहिजे. मी त्याला
रायबा कंड आपल्याला अपेक्षा आहे की तो गटात पहिला नंबर काढावा आणि सगळ्या
आपल्यापेक्षा आपल्या युट्यूब फॅमिलीला जास्त अपेक्षा आहे की त्यानं छान मैदान गाजवावं, कारण ते त्यांना वाटतंय का आपला रायबा छान पळावा, छान नंबरात यावा.
तुला दुखत नाही, दुखत नाही we
हा काय करायचं दुखवून पिल्ल्यासाठी?
मम्मा. आधी बाजू उभा राहिला होता आता बाबऱ्या बस ब्रह्मा बसला आहे का?
हा बाजी बसलाय भद्रा.
बाबऱ्या ब्रह्मा आधी भद्रा बसला होता, आता बाजी बसलाय आणि आता भद्रा उठलाय. बाजी म्हणत असेल की आता मी बसतो, माझे लय पाय दुखायला लागले, आता तू का खरा रायबा गजरून घ्यासाठी किती पण वेळ बसू शकतोय.
जाऊ का?
नाही बाब
राग येईल त्याला राग. जाऊ का
बघ लगेच
पिल्या? आज सोमवार आहे, सोमवार.
शंभर असलं म्हणून काय झालं, मला नाही बी गोंधळायचं.
आज सोमवार आहे. तुझा आहे का सोमवार? महादेवाचा सोमवार.
महादेव जी तुझ्या पाय ठेव. अगं पसरायला लागलं की पाय.
होय तर.
गोंजर गोंजर
ही माझी चिंग्याची शिंग मोठी झाली ती बाई.
वाढला आता आपल्या रायबाची हाईट पण वाढली.
आपण रायबाजवळ बसू पण किती पण वेळ बसू शकतोय ना ग.
खरं आपल्याला खाली नाही बसायला येऊ शकत बैलांच्या सारखं.
<laughs> तसं येतंय शाण्या बसायला.
एकदा मॅट हे रायबाच साफ होतं का नाही
उद्याच्याला धुणार आहेत पप्पा सगळं शेड.
सगळं ना दूध
हो तर चला थोडस बाजीरावला पण हात लावूया. ब्रह्मा बसला तर ब्रह्माला पण. आता बघायचं आपण तिकडे गेलो तर उठू पण शकतोय. बाजी
बघायचं ट्राय.
ये की बाळा.
मम्मी हा रायबा फुसकुरायला लागला, पटकन या त्याला हात लावून.
हा हो कसा बघतोय वाकून. कुठं गेली?
त्याला गोंजरायला गेला, मला नाही गोंजरत.
ह्यानं बघ की काय काय केलं. श्रीशैया ब्रह्मा कुठं काही करत नाही ते आपलं.
मला माहित आहे ह्या बापला प्रमाण नाही काय करावं हे करायला.
हो आणि ही आपलं बाजी पिल्लू लाड करायला आलो पिल्ल्याचा. आणि पिल्लूच्या ह्या पण डोल्यातनं पाणी येतंय. का रे बाळा का? नाक बरं झालं? झालंय का नाक बरं?
मम्मा मम्मी तिकडं कोणतं रुसलंय
नाही ग. बघू आलो.
म्हणलं होतं का नाही रुसलंय.
लय शान आहे तो लय. ही बघ की चाट आहे बघते माझं बाळ.
चटून दे की.
मग चाटू दे की.
हा एकदा बाजानं चावलं होतं ते चा म्हणजे चटलं होतं ते.
चाटलं तर मला दुःख झालेलं बघितलेलंस का?
नको बाई नको.
त्याची जीभ लय जोरात लागते. बा रायबा ओ उठला श्रीषा.
सगळ्यांची बाईला
म्हणलं होतं का नाही मी तिकडे गेले होते उठणार.
मला माहित होत तो रुसलाय तुझ्यावर.
हो कुठून बसला दाखव की त्याला.
हा बघा रे बाई, फ्रेंच बँड खाय. ए ब्रह्मा हो बाजूला, इथं मला शिंगादा.
ये की फास्ट आहे, काय करणार नाही करायचं फक्त केलं.
सुशांत निकमची मी मुलगी आहे.
बाळ हातावर झोपलं. हो की हात आहे दिसतोय का?
होय
झोपलंय पिल्लू.
माझं बाळ, ए माझा बाजी.
बाजी म्हणत असेल की तुम्हाला किती दिवसात न गोंजरायला आलीस ग,
होय
फक्त तू रायबालाच गोंजरत असत. आणि रायबा म्हणत असेल की फक्त आजच वेळ काढला होतास तो पण या बाजीला दिला.
नाही ग, तसं काय नाही.
आणि ह्या दोघांचं काय नाही.
आता विषय काय माहित आहे का, कोण आलं ग? ब्रह्माला पण आणि बाबऱ्याला पण असा हात लावायला लाड करायचा काय विषय, बाबऱ्या का आपला हात लावायचा लाड करायचा काय विषय नाही.
बाबरे
पण काय होतंय, ती दोघं हातच लावून देत नाही, मारायला येते,
नाही अगं, म्हणजे त्यासनी लाड करून घ्यावा वाटतो. म्हणजे त्यासनी कशी मनात भीती वाटलेली असते ना, ही आपल्याला का मारायला तर येत नाही ना, कठीण तर मारायला येत नाही ना.
मारतील ते आपल्याला. हा, तसं आपल्या बाजी पण कसा लाड करून घेतो, खाली बसल्या उभा राहिल्यावर नाही, मला भीती वाटते बाजी.
नाही, पहिला बाजी शांत शांत होता का नाही, म्हणजे जेव्हा अमोल काकांच्या बशी होता तेव्हा आपण त्याला इथं बांधायचो का नाही, तेव्हा तो लय शांत होता, लय
हा हा, तुम्ही उभा राहून पण लाड करत होता का सांगता शांत होता, कारण तो अशक्त होता.
अशक्त आणि सारखा त्याला ताप यायचा.
आपल्या बघ राई बाजीची आता
मग मी काय म्हणलं होतं अमोल काका, अमोल काका आता हा बाजी आमचा
आणि झाला, आणि हो बाजी आमचा झाला. बाजी आता तुझा एक्सरे काढायचा, एक्सरे.
झोप आला त्याला एक सर का.
त्याचा पाय दुखतोय का बघायचंय ग, पप्पांनी ठरवलंय काढायचं एक्सरे म्हणून. होय रे सोन्या, काय आहेस ना बरा?
आणि खेज काय हळूहळू लाड करून घेऊन लगेच हळू शिंग मारायला येत.
हो फ्रेश हो बघ घेऊ. <laughs> वैरण नाहीये, वैरण हवं.
सगळ्या बैलासनी ते वाटतं खरे आपल्या रायबा
लय लाडाचं होऊ नको, नको चाटू.
मम्मा, सगळ्या बैलासनी असं वाटतं वैरण वैरण आहे वैरण आहे.
आ लाड लाड व्यक्त करतेत बाळा ती, ज्यावेळेस ही चाटत असतात ना त्यावेळेस लाड व्यक्त करते. जीभ बारकी आहे का हो?
आता रायबा पण जरासं मोठं होऊ दे हा बाजी एवढा, मग काय रायबा तू म्हणत असेल की कसल्या जणांचा लाड करू.
हा
टाकून बोलवून म्हणजे बघायला पाहिजे. होय. कोंबडा. तुझा मा- पाय मोडल्यापासून तो येतो. कोण कोणाला चावतंय? हा, तो कोंबडा सरळ आहे, तो त्या कोंबड्याला चावतो. माझी रडायला लागली. भद्रा, जातो पिल्या. चल, भद्राला तू आज हात लाव, चल. मला नको आहे. आपण रोज घरी जाताना ही लाईट का लावून जातो? फोन करूया, मीठ घातलंय का नाही? हा, टीव्हीवर. मम्मी, तू या साईडला हो. चल या. चल गं. खुळी. आणि बोकड बघू शकताय, आवडीची वैरण आहे, कवळी, तण तण वगैरे. ब्रह्मा, शाणा नको ए, शाणा नको. चव असते गं बाळा, त्यांना ते आवडतं जसं आपल्याला जेवण आवडतं तसं. अगं, ह्यासनी भाकरी आवडत नाही गं, अजून टाकले. हो इथं हाय का? अगं, जरा मुंग्या झाल्या सांगे बरं. तिला आणि जाते आता. मम्मा, हा, ते छोटं वालं फक्त काय ऍक्टिंग करतो. पिशवी घेऊन जाऊया. नको. अगं नेऊया की. नको काय? वाळवण्यासाठी ठेवलंय काय कळून. कागदा उघडे ठेवतात. हो, फोन लावायचा आहे. आणि आपल्या रायबाच्या मम्मीला आणि राधाच्या मम्मीला अजून नवा वेळ वेळ अजून यायला. बघूया किती दिवस ही जरा लवकरच. बघ की, ह्यांचा दंगा इथं, ह्यांचा विषय काढूया. अजून एक आपल्या घरात दोन गुड न्यूज येणार आहे. खरं अजून लय वेळ आहे, लय म्हणजे लय. अगं, मी ते मम्मी तुला परत सांगते. अगं अगं, ते तर नाही, दोन गुड न्यूज ग बस. नाही, दुसरंच आहे. सिल्वर सिल्वर प्ले बटनचे नाहीये, दुसरंच आहे. अजून लय वेळ आहे, लय म्हणजे लय म्हणजे इतका वेळ आहे की बासच. फक्त मी तुम्हाला ऑप्शन देते युट्यूब फॅमिलीला. फक्त त्यांचं पोट फुगलंय बरं का, मी तुम्हाला त्यांचं नाव नाही सांगणार. पोट फुगलंय.
गुड न्यूज आहे.
हा.
तर श्रीषाची गुड न्यूज मी आत्ताच सांगते.
नाही, ते ते कट करायचं.
ते कट नाही तर का नाही. श्रीषाची गुड न्यूज काय आहे तर श्रीषा म्हणते की ही दोन पण आई होणार आहे, ही गुड न्यूज आहे. अजून ती लई छोटे आहेत खुळे, अजून त्यांना अजून एक सहा महिने जातील बा, अजून लई छोटे ती, उंची बघ, मोठी झाल्यावर आई होणार ती.
सहा महिने जातात. अगं ती हो म्हणते.
हो.
हो, सहा महिने वैरण तसं का काय?
नाही ग कोण आलेलं. ह्यासनी फोन करूया थांब, बहुतेक ह्यासनी खाद्य नाही ठेवलेलं, विचारतो.
काका.
सोमवार स्पेशल म्हणजे श्रावणी सोमवार स्पेशल आज जेवणामध्ये काय काय बघू शकता. चपाती, वांग्याचं भरीत, मेथीची भाजी, कढी ताकाची, मसाले भात. तर आजचा असा मेनू आहे. आणि मी, श्रीषा, आई जेवणार आहे आता, कारण दुर्गा, समू यांनी उपवास सोडलेला आहे आणि दीदी गेलेत थोड्याशा बाहेर, त्यामुळे आता त्या आल्यानंतर सोडतील. आणि वाजलेले आहेत साडेआठ, त्यामुळे आता आम्ही जेवून घेतो. आणि पप्पा कुणीकडे गेलेत ग?
हे कोणाचं आहे? कुठं?
कराडला गेलेत, कारण पप्पांच्या मित्राचं कोणतरी वारलंय म्हणून ते बघायला गेलेत, भेटायला भेटायला गेलेत. मग चला आता आम्ही सोमवार सोडून घेतो.